खरं तर आज 26 नोव्हेंबर संविधान दिन आहे आणि संविधान दिनाच्या दिवशी आम्ही सर्वच महिला भगिनी आहे त्या उपोषणाला बसलेलो आहोत आणि आज आमच्यावर ही वेळ आलेली आहे. आज आपण बघतोय महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती मुलींवरती आणि महिलांवरती बलात्कार होतोय. कुठेतरी हे थांबलं पाहिजे, कुठेतरी महिलांना न्याय भेटले पाहिजे. आपण बघतोय ज्या पीडिता आहेत त्यांना अजूनही न्याय भेटला नाही. फास्ट ट्रॅक कोर्ट असेल परंतु त्याची गती ही फास्ट ट्रॅक वरती नाहीये. आज आपण बघतोय 121 दिवस त्यांचा कालावधी आहे, परंतु 500-500 दिवस केसेस ह्या रखडत पडलेल्या आहेत. तर कुठेतरी शासनाने शक्ती कायद्याची अंमलबजावणी ही लवकर केली पाहिजे. काही आमच्या अशा प्रमुख मागण्यांसाठी आम्ही आज उपोषण केलेलं आहे आणि जर सरकारने या मागण्या आमच्या पूर्ण केल्या नाही तर पुढील काळामध्ये आम्ही अमरण उपोषणाला बसणार आहोत आणि मंत्रालयाच्या दारामध्ये आमच्या महिलांचा मोर्चा निश्चितपणे येणार आहे. निश्चितपणे कुठेतरी शासनाने महिलांच्या सुरक्षिततेवरती लक्ष दिलं पाहिजे. कुठेतरी कायदा असतील, त्यातले जे जज वगैरे असतील ह्यांची संख्या ही कमी आहे, त्यामुळे कायद्याचे निकाल व्हायला हे कमी वेळ लागतो. त्याचप्रमाणे आपण बघितलं की मुलींना स्वसंरक्षणार्थ प्रशिक्षण शासनाने दिलं पाहिजे, जेणेकरून महिलांवरती अशा प्रकारे वेळ येणार नाही. आणि कुठेतरी शासनामध्ये गृह खात्याचं लक्ष आपल्याला दिसून येत नाहीये, तर त्यावरती पूर्णपणे लक्ष महिलांसाठी दिलं पाहिजे शासनाने. निश्चितपणे आता आपण बघतोय इलेक्शनचं वारं सगळीकडे फिरलेलं आहे. सगळे उमेदवार आहेत ते त्यांच्या त्यांच्या नियोजनामध्ये आहेत. कुठेही महिलांवरती अत्याचार चालू झालेले आहेत ते तुम्हालाही दिसत नाहीये, कोणी त्याच्यामध्ये उतरत नाही. कुठेतरी लक्ष प्रत्येकाने देऊन महिलांनी महिलांचा आवाज हा बनलं पाहिजे आणि रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे.